नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane Recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, जसं पावसाळा आणि हिवाळी सुरू होतो ना, मोस्टली हिवाळा, तसं ना आपल्याला कम्फर्ट फूड खाण्याची इच्छा खूप जास्त होते. तर तेच कम्फर्ट फूड आपण करणार आहोत, ते म्हणजे डाळ पालक. फार अप्रतिम होतं. तुम्ही कोणती पण डाळ यूज शक यूज करू शकता किंवा मिक्स डाळसुद्धा यूज करू शकता. तर चला सुरू करूया, खूप टाईम न घालवता. तर आपण डाळ पालक करतोय, त्याच्यासाठी मी इथं हरभरा डाळ घेतली आहे. आता डाळी तुम्ही कोणत्या पण घेऊ शकता आणि किती पण घेऊ शकता, लक्षात घ्या, प्रमाण असं काही नाही. म्हणजे नुसत्या तुरीच्या डाळीतसुद्धा करू शकता, नुसत्या मुगाच्या डाळीत, आणि अर्धी अर्धी वाटी तुम्ही हरभरा डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी तूर डाळ, असं तुम्ही सगळं मिक्स करून सुद्धा पालक डाळ करू शकता, डाळ पालक करू शकता. तर मी इथं पाव वाटी हरभरा डाळ घेतली आहे, एक वाटीला थोडीशी कमी, एकदम थोडीशी कमी अशी मूग डाळ घेतली आहे. आता जेवढी तुम्हाला करायची आहे त्यानुसार खरंच तुम्हाला तुम्हाला प्रमाण घ्यायचं आहे. तुम्ही तिन्ही डाळी मिक्स करू शकता, मी आधी सांगितलं तसं. तर चला डाळ व्यवस्थित धुवून घेऊया स्वच्छ, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करूया. तर ह्या डाळी माझ्या व्यवस्थित धुवून झाल्या, त्याच्यानंतर मी याच्यात पाणी ॲड करते गरजेनुसार पुरेसं. तर इथं पाणी ॲड केले, त्याच्यानंतर मी हळद ॲड करते, त्याच्यानंतर मी मीठ ॲड करते चवीपुरतं. परत आपण टाकणारच आहोत, वरनंसुद्धा टाकू शकतो. त्याच्यानंतर मी ह्याच्यात टमॅटो ॲड करते. एक टमॅटो मीडियम साईजचं मी ॲड केलं आहे, बारीक चिरून करू शकता, इवन मोठ्या फोडी ठेवून सुद्धा करू शकता. सगळ्या गोष्टी मिक्स करायच्या. डाळ शिजेपर्यंत म्हणजे तीन किंवा चार व्हिसल्स आपल्याला काढून घ्यायच्यात. आणि जर तुम्ही कढईत करणार असेल तर त्याला वीस मिनटं तरी कमीत कमी लागतात डाळ शिजायला. तुमची डाळ कोणती आहे त्याच्यावर ते अवलंबून आहे. मुगाची डाळ असेल तर ती लवकर शिजते, तुरीची असेल तर अर्धा तास आरामशीर लागतो. तर इथे मी कुकर लावलाय, तर आता मी व्हिसल्स काढून घेणार आहे तीन ते चार. तर चला काढून घेऊया. तर इथं आपण डाळ पालक करतोय आणि माझी डाळ शिजून झाली आहे. आता आपण डाळ पालकसाठी लागणारा मसाला करतोय, म्हणजे तर त्याच्यासाठी मी इथं तेल घेतले, तेल व्यवस्थित गरम झाले, त्याच्यात मी एक चमचा जिरी टाकतेय. तर माझ्याकडे इथं एक चमचा जिरी आहे, जिरी व्यवस्थित फुलू द्यायची आधी. इथं माझ्याकडे लसूण आहे, जिरी व्यवस्थित फुलल्यानंतर आपण लसूण ॲड करतोय. लसूण तुम्ही जेवढा चांगला ॲड करता, जेवढं जास्त ॲड करता तेवढं पालकाची भाजी तुमची गरगटा असो, तुमचं पालक असो, खूप अप्रतिम लागतो. नॉर्मली जी सुकी भाजी सुद्धा केली जाते ना, त्याला जर तुम्ही लसूण जास्त टाकला तर भारी लागते. तर इथे लसूण सुद्धा व्यवस्थित आधी परतून घ्यायचा. आता मी याच्यात अद्रक नाही टाकलेलं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की टाका. तर इथं हे व्यवस्थित जरा गोल्डन होऊ द्यायचं लसूण आणि परत मग बाकीच्या गोष्टी आपण ॲड करणार आहोत. आपला लसूण एका गोल्डन कलरचा झालाय, तर पहा या पद्धतीने. तर आता आपल्याला याच्यात कांदा ॲड करायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. तर चला मी कांदा ॲड करते. एक मीडियम साईजचा कांदा मी इथं घेतलाय, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर चला मी कांदा व्यवस्थित परतून घेते.
व्यवस्थित परतलाय त्या टायमाला मी याच्यात हिरवी मिरची टाकते. एका हिरवी मिरचीचे तुकडे बारीक केले ते व्यवस्थित परतून घेतो आपण. हिरवी मिरची परतल्यानंतरून आपण याच्यात मसाले टाकायला सुरुवात करतोय. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा मसाले तुम्ही ॲड करताना एखादा चमचा ठेवायचा, त्याच्यावर ॲड करत जायचं, म्हणजे करपण्याची शक्यता मरते इथं. तर आता मी इथं सगळ्यात पहिले हळद ॲड करते थोडीशी, लाल मिरची पावडर तुमच्या चवीनुसार मी इथं थोडंसं कमी टाकले एक चमचाला. तरून धनेपूड दीड चमचा, धनेपूड मी दीड चमचा टाकली आहे. तर व्यवस्थित हे हलवून घ्यायचं. आता टमॅटो आपण नाही का डाळीतच ॲड केलं तर त्याच्यामुळे मी याच्यात नाही ॲड करत आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यात ॲड केलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर हे पहा, या या पद्धतीने हे सगळे मसाले परतून घ्यायचे. आता एक लक्षात घ्या, टमॅटोचा फ्लेवर तुम्ही इथं मसाल्यात ॲड केल्यावर वेगळा लागतो आणि डाळीत ॲड केल्यावर वेगळा लागतो, हे लक्षात घ्या. तर हे मसाले व्यवस्थित मी परतून घेते. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी इथे गरम मसाला टाकते सगळे मसाले ॲड केल्यावर. आता एक लक्षात घ्या, शक्यतो मसाले जाळायचे नाही तुम्हाला, लक्षात घ्या. जर जळतं ते असं वाटलं तर तुम्ही शिजवलेली डाळीचं पाणी असेल तर ते ॲड करा किंवा तुमचं रेग्युलर पाणी, पण जाळायचे नाही मसाले, हे लक्षात ठेवा. तर इथं हे मसाले व्यवस्थित परतून घेते मी एक ते दोन मिनिटं आणखी. जेव्हा सगळे मसाले परतले त्या टायमाला मी याच्यात पालक ॲड करते. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही करू शकता. तर चला मी पालक ॲड करते आणि पालक सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्ही कच्ची सुद्धा डायरेक्ट पालक डाळ पालकमध्ये टाकली, पालक डाळमध्ये टाकली तरी चालते, काही हरकत नाही, परतता न परतता सुद्धा. तर इथं मी हे पालक परतून घेते. पालक कंटिन्युअसली हलवत ही परतून घेते. आता पालक थोडीशी एक ते दोन मिनिटं शिजवून घ्यायची ह्या मसाल्यासोबत, जेणेकरून त्या पालचा पालकाला त्या मसाल्याचा फ्लेवर लागला पाहिजे, हे लक्षात घ्या. तर चला एक ते दोन मिनिटं मी परतून घेते. अगदी मिनिटभरात पालक तसं तर परतली जाते, ती गिचका होते पूर्ण, म्हणजे शिजली जाते व्यवस्थित. तर पहा, आणि तुम्ही अशी जरी ही भाजी खाल्ली तरी फार अप्रतिम लागते, हे पण लक्षात घ्या. फक्त टमॅटोसुद्धा ॲड करायचं जेव्हा असं खाणार असाल तेव्हा. तर हे पहा, अप्रतिम वास सुटलाय. आता मी थोडंसं मीठ टाकणार याच्यात. आता मी थोडंसं मीठ ॲड करते जेणेकरून टेस्ट लागावी थोडीशी. आपण डाळीत मीठ ॲड केलंय हे लक्षात ठेवायचं. पालकासाठी, डाळ पालकासाठी हा पालकाचा मसाला तयार आहे. चला तर मग आता डाळीत ट्रान्सफर करूया. आपली शिजलेली डाळ आहे आणि हा सगळा मी मसाला याच्यात ॲड करून घेते. तर पहा, अप्रतिम पालकाचा सगळा मसाला मी याच्यात ॲड करून घेतलाय. आता तुम्हाला जेवढा ॲडजस्टनुसार, म्हणजे तुम्हाला जी थिकनेस हवाय त्यानुसार पाणी ॲडजस्ट करायचं. याच्यात पाणी टाकताना शक्यतो गरम टाकायचं, म्हणजे मसाल्यांचा काही घोळ होत नाही, मसाल्यांची चव तशीच राहते. पाणी जर तुम्ही थंड टाकलं तर त्याची चव बदलते, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे भाज्या जेव्हा होत येतात आणि तुम्ही पाणी ॲड करता तेव्हा गरम ॲड करायचं शक्यतो. तर चला पाणी ॲडजस्ट करते मी थोडंसं, अजून मला थोडंसं पाण्याची गरज वाटते त्याच्यामुळे मी ॲड करते.
जशी डाळ शि-, डाळीला जेवढं पाणी वापरलं त्याच्यातच मी पालक टाकली होती, ही परत पाणी मी ॲड केलं नव्हतं, पण मी आत्ता थोडंसं पाणी ॲड करणार आहे. इथं मी हे गरम पाणी ॲड करते थोडंसं, खूप जास्त नाही करायचं. पालक डाळ पालक हे थिक असतं, खूप पातळ नसतं. तर पहा, आणि थंड झाल्यानंतर जर तुम्ही हरभऱ्याची डाळ त्याच्यात टाकली असेल तर त्याचा थिकनेस आणखी वाढतो, त्यानुसार ते तुम्ही ॲडजस्ट करायचे पाणी तुमचं, नाहीतर खूप थिक होते डाळ असं पण होतं. तर पहा, अप्रतिम वास येतोय, खूप सुरेख झाली. आणखी थोडंसं पाणी मी टाकणार आहे. मी जवळजवळ एक कप पाणी टाकलंय एक्स्ट्रा, मग जेवढं डाळीला टाकलं होतं त्याच्या व्यतिरिक्त. आणि ही डाळ मी शिजवून घेणार आहे, एक ते दोन मिनिटं झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायची. तर दुसऱ्या साईडला आपण तडका तयार करणार आहोत या डाळीवर टाकायला. तडका तयार करतोय, त्यासाठी मी तूप घेतलंय, त्याच्यात मी नाही का हिंग टाकते. हिंग व्यवस्थित फुलू द्यायची, त्याशिवाय काही करायचं नाही. तर माझ्याकडे तर लसूण आहे, लसूण सुद्धा आपल्याला ब्राऊन करायचं आहे थोडासा, म्हणजे व्यवस्थित त्याला तडका बसतो, व्यवस्थित लागतो तो, त्याच्यामुळे थोडासा परतायचा आपल्याला लसूण, लक्षात घ्या. मिनिटभरासाठी मी लसूण परतून घेते व्यवस्थित या पद्धतीने. ब्राऊन होऊ द्यायचा, तो फार अप्रतिम राहतो लागतो. जो तुमचा गोल्डन कलरकडे जाणारा लसूण असतो तो तडक्यामध्ये अप्रतिम लागतो तो. तर हे पहा, अप्रतिम असं मी परतून घेतेय. लसूण व्यवस्थित परतलाय, त्या टायमाला मी तडक्याच्या मिरच्या टाकते दोन, तर ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायच्या, फुलतात लगेच तुमच्या मिरच्या, त्याच्यामुळे एखादा मिनिटभर परतला तर काही हरकत नाही. तर आता इथं तडक्याच्या मिरच्या सुद्धा मी परतल्यात. आणि आता आपण नाही का आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे, तर हे ना आपण उठून दिसावं याच्यासाठी टाकतो तडका हवरनं, तर त्याच्यामुळं मिरची पावडर शक्यतो बेडगी मिरची पावडर घ्यायची, कलर खूप अप्रतिम दिसतो, ती ॲड करायची आणि परतून घ्यायची. आणि गॅस मात्र बंद करायचा नाही तर काळी होते अक्षरशः ती मिरची पावडर. तर हे पहा, अप्रतिम असा तडका तयार झालाय. साईडला काढूया. आता मी लगेच तडका ह्याच्यात नाही टाकणार आहे, तर मी काय करणार आहे, जेव्हा आपण सर्व करणार आहोत तेव्हा त्याच्यात ॲड करणार आहे. ही अप्रतिम अशी आपली ही डाळ पालक तयार आहे. तर चला साईडला काढून घेऊया. ही माझी प्लेट मी घेतलेली आहे डाळ पालक डाळ खाण्यासाठी, तर चला साईडला काढून घेते. तर मी तुम्हाला दाखवते कशी झाली आहे. फार अप्रतिम झाली आहे. थिकनेस बघा, खूप थिक नाही आहे, व्यवस्थित आहे, हवा तसा थिकनेस आहे तिचा. तर या पद्धतीने असावी. जसं जसं थंड होत जाते ना तसं तसं आणखी थिकनेस तिचा वाढत जातो, त्यानुसार तुम्हाला तुमचा थिकनेस ॲडजस्ट करायचा असतो, हे लक्षात घ्या, म्हणजे करतानीच, केल्यावर नाही. तर पहा पहा मी इथे सगळी ही डाळ पालक साईडला काढून घेतेय, माझं प्लेट तयार करतेय. चला तर पटकन मग मी सांगितलं होतं मी सर्विंगला तडका ॲड करणार आहे. तर पहा, गरम असलेला शक्यतो चांगला, फार अप्रतिम लागतो हा तडका आणि खूप सुरेख लागतो. गोल्डन कलरचा लसूण खाण्यात खूप मजा असते, तर नक्की ट्राय करा, फार अप्रतिम होते. आणि ही मिरची त्याच्यावरती फार सुरेख झाला आहे. तर पहा.